पंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया. तेणे ते मनची सुटले, नाना वर्णी विचरले विचरते झाले, आता ते भोगिता कल्पे काळे तृप्तीची नाही. आणि मग ते दमन केलेलं मन नाना वर्णी विचरते झाले असं दासोपंत वर्णन करतात. आता ते भोगिता कल्पे काळे तृप्तीची नाही. आणि म्हणून अफाट, अमर्याद, अनिवार अशी वासना जिला कधीही तृप्ती नाही, ती इंद्रियानं न भोगली तरी ती मनाने जेव्हा आपण भोगतो तेव्हा तेही पापच आहे. या परी इंद्रिय धर्म, या परी इंद्रिय धर्म, तेची मनोव्यापारा नियम, प्रमित होय कर्म तेणे करुणी. जे इंद्रियांनी पाप करावं, इंद्रियांनी अकर्म कुकर्म केल्यानंतर त्याला आपण जेव्हा पाप असं म्हणतो तेव्हा तेच कर्म प्रत्यक्ष इंद्रियांनी न करता ते नुसतं मनाने जरी केलं तरी ते पाप होय. ते इंद्रिय कर्म सांडिता मनाची या वृत्ती बहुता, नित्या तृप्त ते सर्वथा असंवर सुटे. ते इंद्रिय कर्म सांडिता, इंद्रियांनी जरी कर्म सांडलं पण मनाची वृत्ती मात्र अनिवार्य आहे, खूप आहे, वासनामय आहे आणि नित्य अतृप्त असणाऱ्या त्या मनाला अनिवार्य इच्छा होते, तो अनिवार्यपणा, अतृप्ती त्याची कधीही सुटत नाही. तत्वता दमुतो अदमु, तत्वतः विचार केला तर जे दमन म्हणून सांगितलंय ते घडलंच नाही, तो अदम झाला. अदम आणि दम असा शब्द ते वापरतात दमाच्या विरुद्ध. दमन करण्यासाठी जे सांगितलं ते घडलंच नाही, ते घडलं नाही, पण कर्म इंद्रियांच्या ऐवजी मनानं घडलं म्हणून त्याला अदमू असं ते म्हणतात. आणि साधिता महाश्रमू, व्यापारे चिरजो गुणु सुगमु तो मारिता नव्हे, तत्वता दमुतो अदमु आणि साधिता महाश्रमू. खरं म्हणजे अत्यंत श्रमानं, मोठ्या कठीण दुःखानं, श्रमानं हा दम साधला होता असं त्या साधकाला वाटत असतं. परंतु व्यापारे चिरजो गुणू सुगमू तो मारिता नव्हे. मनाने जो व्यापार केला तो ज्या गुणामुळे केला तो रजोगुण मात्र मारला गेला नाही. त्याचं दमन व्हायला हवं, तर मग इंद्रियादी आणि मन यांचं दमन होऊ शकतं. दासोपंत वर्णन करतात की इंद्रियांनी जरी पाप केलं नाही, पण तेच काम केवळ मनाने कल्पना करून वासनेनं जर तुम्ही केलं तर त्याला दम असं म्हणता येत नाही. संन्यास स्वीकारला, दमन केलं, पण ते सगळं मनाने जर काही कर्म घडत असेल वासनेचं तर त्याला अदम असं त्यांनी म्हटलंय. आणि हा अत्यंत दुःखाचा महाश्रमाचा साधनेचा मार्ग आहे. किंवा त्याला एकतर मुळात ज्या व्यापाराने मनोव्यापाराने हे सगळं केलं त्याला कारण ठरणारा जो रजोगुण तो अत्यंत सुगमच होऊन बसलाय आणि त्याला मारलं पाहिजे मुळात. हा विचार अर्जुन पंचीकरणीय तत्वज्ञानातून, पंचीकरणीय रूपकातून सांगतोय. पुढचा भाग उद्या पाहूया. आज इथेच थांबते. आनंदे दत्तात्रेय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.